नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, लोकसभा 2024च्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. नांदेडमध्ये काय होईल हा याकडं सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. नांदेडमध्ये जनतेचा भाजपवर आणि अशोक चव्हाणांवर अतिशय आक्रोश आहे आणि या रागामध्ये अलीकडं Congress ची जागा तिथं निवडून येते की काय अशी सगळी परिस्थिती झालेली आहे. जनता संभ्रम अवस्थेमध्ये आहे. तरी पण जनतेला जरी मोठे सभा नसतील, Congress च्या कोणत्या मोठ्या सभा झालेल्या नाही. भाजपने अमित शहाची सभा घेतली, वारं निर्माण झालं नाही म्हणून मोदींची सभा झाली, नितीन गडकरींच्या सभा झाल्या. पण आपण पाहतो आहोत की ग्रामीण भागातला जो मतदार आहे, खेड्यापाड्यातला, तांड्यावरचा, वस्तीवरचा, सामान्य विरुद्ध धनाढ्य अशी ही लढाई आहे असं वसंतराव चव्हाण सांगत आहेत. आणि म्हणून जनतेच्या मनामध्ये, जनतेमध्ये एकच नारा आहे, मतदाराची पसंत चव्हाण वसंत, असा हा आता निवडणुकीचा नारा आहे. आणि म्हणून मतदाराची पसंत चव्हाण वसंत हा नारा किती यशस्वी होतो हे आपल्याला पाहावं लागेल. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला तर चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. निवडणूक चिखलीकरांची आहे, पण परीक्षा ही अशोक चव्हाणांना द्यावी लागते आहे. महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नांदेडमध्ये झालेल्या 16 निवडणुकांपैकी 4 निवडणुकांमध्ये Congress पक्षाचा पराभव झालेला आहे. 16 निवडणुका झाल्या आणि त्याच्यामध्ये फक्त 4 निवडणुकांमध्ये Congress चा पराभव झालेला आहे. हा Congress चा इतिहास आहे या मतदारसंघातला. कोणत्याही 2 सलग निवडणुकामध्ये हा पक्ष हारलेला नाही किंवा Congress च्या विरोधामध्ये कुठलाही पक्ष निवडून आलेला नाही आणि म्हणून उमेदवार पहिल्या यशानंतर पुन्हा खासदार झाला नाही आणि म्हणून 2019 साली Congress चा पराभव झाला, तर आता आमच्या विजयाची बारी असल्याचे Congress कडून ठासून सांगल्या जाते आहे. आणि Congress चा प्रचार हा रवींद्र चव्हाण, श्रीनिवास पाटील चव्हाण, महादेव बळगे, बेळगे, संजय बेळगे ही लोक गावोगाव फिरून करत आहेत. त्यांच्याकडे एवढा हे नाही. त्यांचा मोठा नेता म्हणजे आता अमित देशमुख हे निवडणुकीच्या प्रचारामध्ये दिसत आहेत. अलीकडं काल यशपाल भिंगेनी ज्या वंचित आघाडीने अशोकरावांना निवडणुकीमध्ये पाडलं असं आपण म्हणालो, ज्यांनी 1,66,000 मतं घेतली आणि त्यांच्या निर्णायक मतामुळं अशोकरावांचा पराभव झाला, ते यशपाल भिंगे आता Congress मध्ये गेलेली आहेत. मनोहर धोंडे हे Congress मधून प्रचार करत आहेत. जी लिंगायत वोट बँक तिकडं करता यावी असा त्यांचा हेतू आहे. पण कुठलीही वोट बँक हे कुठल्या एका नेत्यामुळे इकडं तिकडं होत नाही. पण आपली राजकीय सोय पाहून अशोक चव्हाण यांनी घेतलेल्या राजकीय निर्णयावरची तीव्र प्रतिक्रिया त्यांच्या भोकर मतदारसंघामध्ये अधिक दिसते आहे आणि तिचं लोण अन्यत्र सुद्धा आता पसरायला लागलेलं आहे. आणि म्हणून ही निवडणूक चिखलीकरांची आणि नेतृत्व कसोटी अशोक चव्हाण यांची असं चित्र झालेलं आहे या मतदारसंघामध्ये. कारण आपण जर पाहिलं तर Congress कडून अशोक चव्हाण विरुद्ध इतर सारे ही 25 वर्षाची मालिका अचानक खंडित झालेली आहे. 6 महिने आधी Congress पक्षासाठी भक्कम तयारी करणारे, महाविकास आघाडीच्या नियोजनामध्ये अग्रभागी असणारे आणि नियोजनातले सगळे डावपेच माहीत असणारे, भाऊ तोरशेकरांच्या भाषेत सांगायचं असेल तर अशोक चव्हाण एकटे गेले नाहीत तर ही सगळी रणनीती घेऊन गेले असे असणारे अशोक चव्हाण अचानक निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी पक्ष सोडला आणि ते भाजपमध्ये गेले. या पक्षातर्फे ते राज्यसभा खासदारही झाले आणि आता मागील निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांचा पराभव केला त्या प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा निवडून आणण्याची आव्हानात्मक जबाबदारी त्यांच्यावर आलेली आहे. आणि ही खऱ्या अर्थानं अशोक चव्हाणांची परीक्षा आहे, कसोटी आहे असं बोलल्या जाते आहे. चव्हाण साहेब केंद्रात मंत्री व्हावेत असं वाटत असेल तर आपल्याला प्रताप पाटील चिखलीकरांना निवडून आणावं लागणार आहे असं त्यांचे कार्यकर्ते बोलत आहेत. म्हणजे 1996 पासूनच्या निवडणुकीचा इतिहास पाहता नांदेडमध्ये प्रत्येक निवडणुकीत Congress विरुद्ध भाजप अशी सरळ लढत झालेली आहे. आणि त्या अगोदर बहुतांश निवडणुकामध्ये मतदारांसमोर तिसरा पर्याय म्हणून एक शरद जोशी जर सोडले, व्यंकटेश काबदे जनता दल आणि शरद जोशी हे दोन जर सोडले तर तिसरा पर्याय कधी इथं उभा टाकलेला नाही. पण सामना दोन मोठ्या पक्षातच झालेला आहे. आताच्या निवडणुकीत प्रभावशाली राहिलेले चव्हाण, वसंतराव चव्हाण हे पक्ष सोडून गेल्यानंतर Congress ने जुन्या राजकीय घराण्यातील माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना उभे करण्याचे जाहीर केले. तेव्हा राजकीय जाणकारांच्या भुवया उंचावल्या, कारण मागं त्यांना अपक्ष म्हणून अशोक चव्हाणांनीच निवडून आणलं होतं. पण अल्पावधीमध्ये सामान्य कार्यकर्ते आणि ठिकठिकाणच्या हितचिंतकाच्या पाठिंब्यावर ही सगळी मोठी खिंड, म्हणजे एकीकडं अतिशय नियोजनपूर्वक इलेक्शन मॅनेजमेंटचे सगळे कॅम्पेन करणारा, त्याचं बारकाईने सूक्ष्म निरीक्षण करून आखणी करणारा, युद्धनीती आखणारा, ऑपरेशन लोटस करून निवडून आल्यानंतर सुद्धा पक्ष फोडणारा सगळ्याच पक्षांमध्ये फूट पाडून सत्ता मिळवणारा, असा मोठमोठ्या सभा लावणारा पक्ष आणि दुसरीकडं सामान्यांची फौज घेऊन, सामान्य कार्यकर्ते घेऊन ठिकठिकाणी ह्या सगळ्यांच्या साह्याने, सामान्य जनांच्या साह्याने या सगळ्या बलाढ्य फौजेसमोर Congress ने आव्हान उभं केलेलं आहे. आणि म्हणून वसंतराव चव्हाणांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. जनता आक्रोश करते आहे, पण दुसरी बाजू ही आहे की जनता एवढं हे करत असताना या मतदारसंघाची खरगेजी म्हणत आहेत Congress चे अध्यक्ष म्हणून की इथल्या महाराष्ट्राच्या प्रचाराची जबाबदारी उद्धव ठाकरे आणि शरद पवारांवर सोपवलेली आहे. पण अद्यापही यांच्या सभेला शरद पवारही दिसले नाहीत आणि उद्धव ठाकरेही दिसले नाहीत. मोठी एकही सभा झाली नाही. आता उदगीरला प्रियंका गांधींची सभा 27ला होणार आहे अशी बातमी आलेली आहे. मग ह्या सभा नांदेडमध्ये का झाल्या नाहीत? मोदी, अमित शहा, नितीन गडकरी यांच्या सभा सगळ्या मतदारसंघामध्ये वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न करत आहेत. मग यांच्या सभा व्हायला नको का? विरोधकावर मात करायची असेल तर विरोधी पक्षांनी गाफील राहून चालत नाही. आणि या दृष्टीने उद्या आणि परवा हे 2 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहेत. विरोधकांमध्ये असंतोष आहे, पण शेवटी त्यांना जर विचारलं पंतप्रधान म्हणून मोदीला पर्याय नाही असं ते बोलत आहेत. आणि म्हणून निवडणूक गाफील राहून करता येत नाही, तेव्हा Congress ने मनावर घ्यावा. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने दिलेल्या उमेदवाराचा फटका बसला आणि Congress चा पराभव झाला. अशोक चव्हाण पडले, यशपाल भिंगेला 1,66,000 मतं पडली. आता या आघाडीचे ॲडव्होकेट अविनाश भोसीकर या कार्यकर्त्याला उभं केलेलं आहे. तरी 5 वर्षापूर्वी जी आस्था, जी सहानुभूती वंचित आघाडीमध्ये ठळकपणे दिसत होती ती या निवडणुकीमध्ये दिसत नाही. चंद्रकांत हांडोरेची भीम सभा झाली, MIM आणि दलित संविधान बचाव मुवमेंटमधून ते जर Congress च्या पाठीशी राहिले तर निश्चितपणे वसंतरावांची जागा लागण्याची शक्यता आहे. आणि म्हणून आणि दोन्ही मराठा उमेदवार आहेत आणि म्हणून लढत रंगत चाललेली आहे. अशोक चव्हाण यांच्या राजकीय करिश्म्याची, त्यांच्या प्रभावाची आणि नेतृत्वाची खऱ्या अर्थानं कसोटी नांदेडमध्ये लागणार आहे. गेल्या अनेक लोकसभा निवडणुकांमध्ये विरोधी नेत्यांनी नांदेडमध्ये शंकरराव चव्हाण, भास्करराव पाटील खतगावकर आणि अशोक चव्हाण यांना लक्ष्य करत प्रचारात आरोपांची राळ उडवून दिली. आता चव्हाण, खतगावकर भाजपच्या प्रचाराची आघाडी सांभाळत असल्यामुळे भाजपला Congress पक्षाचा उमेदवार किंवा नेतृत्वावर टीका करण्यासाठी ठोस विषयच उरलेला नाही आणि म्हणून Congress वर टीकाच नाही. मतदारसंघामध्ये ज्या काही टीका होत आहेत त्या भाजपवर होत आहेत. वसंत चव्हाण चिखलीकर यांच्यातील लढत निश्चित झाली तेव्हा शहरी भागामध्ये भाजपसाठी एकतर्फी लढत असं आहे असा सूर होता. आता काय, त्यांना पडलेले 4 लाख, यांना पडलेले 4 लाख, कारण 50,000 40,000च्या लिडिंगने प्रताप पाटील निवडून आले होते. अशोक चव्हाणांनाही 4 लाख पडले होते, त्यांना 4.5 लाख पडले होते. दोघांची मिळून 8 लाख होईल आणि सहज होईल असं वाटलं होतं. पण निवडणूक जेव्हा ग्रामीण भागामध्ये गेली आणि प्रत्यक्ष ग्रामीण भागामध्ये प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर मराठा आरक्षण, शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे भाव, साखर कारखान्याचा कारभार, पायाभूत सोयी सुविधा, विद्यमान खासदारांची निष्क्रियता, चिखलीकर किती वेळेस आमच्या भागात आले असं लोक विचारत आहेत आदी वेगवेगळ्या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांबद्दल रोष ठिकठिकाणी बघायला मिळतो आहे. म्हणजे आपली राजकीय सोय पाहून अशोक चव्हाण यांनी घेतलेल्या राजकीय निर्णयावरची तीव्र प्रतिक्रिया त्यांच्या भोकर मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात व्यक्त होते आहे. माधव पिंपळगावमधल्या लोकांनी प्रेतयात्रा काढली म्हणून त्यांना पोलीस कस्टडीमध्ये ठेवलेलं आहे, हेही आपण पाहतो आहोत. त्याची सुद्धा प्रतिक्रिया अनेक ठिकाणी उमटते आहे. पण अमित शहाची आणि हे सगळं पसरलेलं पाहून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची नरसीला सभा झाली, सभेला मोठी गर्दी होती, पण त्यानंतरच्या 10 दिवसामध्ये आश्वासक वातावरण निर्माण झालं नाही म्हणून काल पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा घ्यावी लागली. आता भाजपला नरेंद्र मोदीच्या सभेचा परिणाम आणि अयोध्येतील राम मंदिर हेच भाजपसाठी मोठे आधार आहेत की काय अशी शंका वाटते आहे. ग्रामीण भागाच्या लोकांच्या मनामध्ये जी खतखत आहे ती हेरून Congress ने आपला प्रचार जारी ठेवलेला आहे. 400 पार या भाजपच्या नाऱ्यावर ग्रामीण भागामध्ये नकारात्मक प्रतिक्रिया आहे. Congress च्या जाहीरनाम्यातील 5 न्याय लोकांसमोर मांडले जात आहेत. मोदी सरकारच्या 10 वर्षाच्या राजवटीमध्ये नांदेडला एकही मोठी योजना आली नाही, प्रकल्प आला नाही. अशोक चव्हाण यांनी मागील काही महिन्यापर्यंत मराठा आरक्षणाच्या विषयावर भाजपवर दोषारोप ठेवला, पण आता भाजपात गेल्यानंतर ते या विषयावर शिंदे फडणवीस यांचे गुणगान करत असल्यामुळे ग्रामीण भागामध्ये चव्हाणांवर भाजपचा मोठा रोष आहे. नांदेडमध्ये 1989च्या निवडणुकीत जेव्हा भक्कम असलेल्या Congress पक्षाला मतदारांनी जबर तडाखा दिला होता आणि व्यंकटेश काब्देचं चक्र फिरलं होतं आणि व्यंकटेश काब्दे निवडून आले होते. आता Congress च्या जागी भाजप असून लोकसभा लोकभावना 1989 सारखीच आहे असल्यामुळे ही जागा रोखण्याचं मोठं आव्हान भाजपसमोर आहे. भाजप अतिशय मायक्रो नियोजन करते आहे. काल देवेंद्र फडणवीसांची कार्यकर्त्यांची बैठक झाली, सगळे आमदार त्या बैठकीमध्ये होते. सगळ्या बूथवर कशा पद्धतीने विरोधी पक्षाला एजंट मिळणार नाहीत याची व्यवस्था करता येईल हे ते करत आहेत. आणि विरोधक गाफील असतील तर जनतेचा आक्रोश असून सुद्धा पर्याय देऊ शकलो नाही, पर्याय सक्षम नव्हता, पर्यायी मुद्दे सक्षम नव्हते, म्हणून हे असं होऊ नये यासाठी विरोधकांनी सुद्धा ही 2 दिवस अतिशय जाणीवपूर्वक प्रचार करावा आणि लोकशाहीमध्ये लोकांचं खरं प्रतिनिधित्व, नेते हे जमिनीवर असावेत आणि लोकशाहीमध्ये लोकांचा सहभाग दिसावा. खऱ्या अर्थाने लोकशाही राहण्यासाठी सातत्याने सत्तांतर व्हावं आणि म्हणून निपक्षपातीपणे आपण हे विश्लेषण करत असतो. मित्र हो, आपण विचारपूर्वक मतदान करावं आणि या चॅनलवर नव्याने या चॅनल सबस्क्राईब करावं. नांदेड मतदारसंघामध्ये काय चालू आहे, लोकसभेचा मतदारसंघ फार मोठा असतो आणि जनतेचा कौल नेहमी म्हणणाऱ्यांना कळत असतो. जरी मोठ्या सभा झाल्या तरी त्याचा परिणाम उलटा झाला तर अनेक गोष्टी बदलू शकतात आणि म्हणून आपल्याला काय वाटतं ते आपण कॉमेंट करावं. या चॅनल नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.